मित्रांनो, आज आपण आलोय लालबागमधील सहेली एंटरप्राइजेसमध्ये आणि आज बाप्पांसाठी लागणारे सर्व प्रकारचे इको फ्रेंडली मखर आपण मस्त भव्य असं प्रदर्शन भरवलेलं आहे. संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आहे
टोटल इको फ्रेंडली पुट्टा रबर फॉर्म याच्यामध्ये बनवलेला आहे. एक थर्मोकॉलचे आयटम नाही, तुम्ही बघू शकता सर, एक प्लाय आणि याच्यामध्ये बनवलेली आयटम्स असतात.
हां सर, हे सर्व आपल्याला हे सर्व पाचशे मध्ये बघायला मिळतात सर.
पाचशे पासून स्टार्ट होतं. हो, जसं मी बघू शकता सूर्य आहे, हे बघ, मिरर आहे, हे ओव्हल आहे, हे गोल मध्ये येणार, त्याच्या परत मोर मध्ये आहे.
हां हां हा मिरर आहे, बरोबर. ओके, गोलमध्ये, हे मोरमध्ये मस्त आहे. हे ज्यांच्याकडे दीड दिवसाचे बाप्पा आहेत त्यांच्यासाठी तर मस्तच आहे ना एकदम.
मस्त आयटम आहे सर. आणि फोल्डिंग आहे सर, एकदम कॉम्पॅक्ट पॅकिंग फोल्डिंग मध्ये येणार ते.
ते सहाशे, साडेसहाशे, सातशे अशी रेंज आहे.
पुन्हा रेंज आहे सहाशे. बघता आपण हा लक्ष्मीदेवचा अवतार हत्ती आहे, एक बाप्पाजी उंदीर मामा आहे.
हां, आणि त्यांना हे बघा, हे मस्त आहे, मस्त. आणि मग गणपती बाप्पा मोरया मेसेज आहे, मस्त.
त्याच्यावर तुम्हाला दोन फूटचे बाप्पा बसतात.
ओके, मग आता हे आपल्याकडे कितीपासून स्टार्ट होतील हे मकर?
हे बाराशे पासून पुढे येणार तुम्हाला.
ओके, बाराशे पासून.
कमी बाप्पा दोन फूटचेच बसणार याच्यामध्ये, दीड ते दोन फूट पण सुटसुटीत वाटतो.
ओके, दोन फुटाचे, पण खुलून दिसणार एकदम.
हो, आणि लाईट सकाळी इनबिल्ट लाईट आहे ना, त्यामुळे चांगला वाटणार ते आयटम.
हां हां, हा एक छान दिसतोय एकदम ओव्हलमध्ये ना.
हो, ओव्हल मध्ये येणार, हा ओव्हल शेप मध्ये आहे. हा मुकुट शेप येणार, दोन सव्वा दोन फूटची मूर्ती बसेल याच्यामध्ये, फोम मध्ये आहे.
हां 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 हा, हे पूर्ण मटेरियल फोममध्ये आहे. हे बघा, हे बघा लंबोदर आहे.
जरा मग
त्यानंतर ही तुळजापूरची आई भवानी, हे बघा, आणि त्यात मस्त नाव पण लिहिलं आई वगैरे, छान.
आई भवानी येणार.
हे बघा, ओके ओके ओके, हे इथून ना.
याच्यामध्ये कसं वॉटरफॉल्स काय, ह्याच्याने पाणी पण बाहेर येतात. हा, ह्याच्यातून पाणी बाहेर येणार, हे वॉटरफॉल्स दिलेले आहेत त्याचे.
ओके ओके, बाजूला हत्ती आहेत आणि तो पाणी येत आहे.
हा
भारी, हा बघा सर, भारी वाटतो ओमचा.
हो, हे पूर्ण सिंहासन दाखवलं आहे, राजगादी बरोबर दाखवलं आहे.
हा ओके, तो झूम फक्त झूम करून दाखवतो त्यांना.
हा, माऊली आहे
हो, काय सांगली, मस्त थ्री डी लुक आहे. आणि हा पूर्ण हा तुम्हाला मकर पाहायला मिळतोय.
पूर्ण.
आणि हे मासे, हा पण मस्त वाटतोय.
हे पाचशे रुपये, हे बाराशे रुपये येणार.
तर याची प्राइस मला काय बोलता?
त्यापासून हो बाराशे रुपये मोठी साईज येणार तुम्हाला.
हो हो, हा मला एक भारी आवडला. मग तुम्ही पण येऊन घेऊ शकता. हे बघा
त्यामुळे एमडीएफ मध्ये येणार, लाकडामध्ये येणार.
एम डी एफ मध्ये, आणि यात खांबे वगैरे आहेत.
खांबे आहे, लाकडा सर्व त्याचे लाकूड बनणार, एकदम फोल्डिंग आहे आणि दोन तीन वर्ष वापरू शकतात ते.
हां वापरू.
पूर्ण फोल्डिंग येणार हे टोटली. तुम्ही गेलं असं बघ फोल्डिंग आणि लाकडामध्ये ना, हे बघ.
हां हां ओके, हा बघा. नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय लालबागमधील सहेली एंटरप्राइजेसमध्ये आणि आज बाप्पांसाठी लागणारे सर्व प्रकारचे इको फ्रेंडली मखर आपण मस्त भव्य असं प्रदर्शन भरवलेलं आहे. संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी इको फ्रेंडली मखर म्हणजे काय, पुट्टा, रबर, फोम आणि फुट प्लाऊड पासून संपूर्ण हे मखर बनलेले आहेत आणि मस्त सर्व असे ना फोल्डेबल आहेत. म्हणजे तुम्ही दोन ते तीन वर्ष आरामात यूज करू शकता आणि संपूर्ण हे भव्य प्रदर्शन तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. एक फुटाचे बाप्पा ते अगदी तीन ते चार फुटाचे बाप्पा तुम्ही त्यामध्ये आरामात बसवू शकता. आणि सर्व हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्व हे बघणार आहात. मस्त असं हे मखर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. सर्व व्हिडिओ आजचा हा डिटेलमध्ये होणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा.
सर्वात महत्त्वाची उत्सुकता असते म्हणजे ह्या मखरची सुरुवात कितीपासून आहे, तर आपण सर्व हे सुनील सरांना विचारणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा आणि आपला आजचा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला नक्कीच आवडला तर लाईक करा. तुमचा जो मित्रपरिवार आहे, गणेश भक्त जे आहेत तुमचे सर्व मित्रपरिवार आहेत, त्यांना जरूर हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो तुम्हाला लोकेशन दाखवतो इकडे यायचं कसं सहेली एंटरप्राइजेसमध्ये. तर इकडे तुम्ही समोर आलात तर तुम्हाला एक अंदाज येईल की हे न्यू हनुमान थिएटर कार्यालय आहे. इकडे हॉलमध्ये संपूर्ण हे प्रदर्शन भरवलेलं आहे आणि हा संपूर्ण जो समोरचा जो रस्ता बघायला मिळतो ना, हा आहे चिवडा गल्ली लालबागचा. इकडून तुम्ही आतमध्ये एंटर केल्यानंतर तुमच्या डाव्या हाताला वळायचं आहे आणि समोर तुम्हाला पाहायला मिळत आहे न्यू हनुमान हे थिएटर मंगल कार्यालय. तर जाऊया आतमध्ये आणि संपूर्ण आजचा व्हिडिओ डिटेलमध्ये होणार आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस असणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण देखील तुम्हाला दिलेला आहे, नक्की यांना कॉल करा आणि इकडे लवकरात लवकर भेट द्या. तर मित्रांनो तुम्हाला सुरुवातीलाच हे मकर पाहायला मिळतंय. आता आपण जाणार आहोत सरळ आतमध्ये. तुम्हाला कसं यायचं आहे ते एक अंदाज येईल. सरळ सरळ आत यायचं आहे आणि न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय हे समोर आहे आणि समोर पाहू शकता सहेली एंटरप्राइजेस हे बघा. तर आपल्याकडे आत नाही जायचं आहे. गणपती बाप्पा मोरया. तर जाऊया आतमध्ये आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असं काही हे सर्व हे मकर पाहायला मिळतात. भव्य असं हे मकर प्रदर्शन पाहायला मिळतंय. चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण संपूर्ण पाहणार आहोत ते भव्य असं मकर प्रदर्शन. हे सुनील सर. सुनील सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर आपण ही आपली आता गणेशोत्सव सिरीज चालू आहे, तर आज आपण खास करून बाप्पासाठी लागणारे मकर घेऊन येतोय.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याकडे हे बाप्पांचे मकर आहेत ते किती फुटापासून सुरुवात होते?
आपल्याकडे अठरा इंच पासून ते कमीत कमी तीन फूट साडेतीन फूट मसाल मिळणार तुम्हाला.
ओके
त्याच्यामध्ये वेगवेगळी साईज आहे ना, वेगवेगळे टाईपचे पॅटर्न्स येणार तुम्हाला, कसं पाहिजे त्याप्रमाणे येणार.
ओके. आणि जे मकर जे आहे सर्व इको फ्रेंडली मकर आहे.
तो तो एक फ्रेंड आहे, पुठ्ठा रबर फॉर्म याच्यामध्ये बनवलेला आहे. एक बी थर्मोकॉलचे आयटम नाही, तुम्ही बघू शकता सर, एक प्लाय आणि याच्यामध्ये बनवलेली आयटम्स आहे सगळं.
हां, सर्व मकर आहेत ना.
हो,
बरं आपलं आणि फोल्डेबल पण आहेत.
पूर्ण फोल्डिंग आहे ना, तुम्ही पाय तसं तुम्ही फोल्डिंग करून घरी घेऊन शकता, कुठे अब्रॉड घेऊन जायचं ते बी घेऊन शकतात.
हां, म्हणजे फोल्डेबल म्हणजे कमीत कमी एक दोन तीन वर्ष आरामात यूज करू शकतो.
पूर्ण फोल्डिंग येतं सर, यूज करू शकता सर.
बरोबर.
त्याच्यामध्ये
बरं, सर्वांचा महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्या ह्या मकरची सुरुवात कितीपासून होते?
कमी साडेतीनशे पाचशे पासून स्टार्ट होतं सर, पाचशे पासून सुरुवात होतं.
ओके, पाचशे पण सुरुवात आहे आपल्याकडे.
तुम्ही बघतो एकदम रिझनेबल, तुम्ही बघू शकता बाबा, हे पूर्ण ह्याच्यामध्ये येणार.
म्हणजे मस्त रिझनेबल एकदम प्राईस आहे. ओके, हा पूर्ण आपण बघतोय हा एक प्लाऊड आणि हा फोम मध्ये ना पूर्ण.
हा फॉर्म मध्ये प्लस याच्यामध्ये तुम्हाला फ्रेमचे याची फोटो फ्रेमची फ्रेम लावली पाचशे पासून वेगवेगळ्या साईजवर तुम्हाला प्राइस येणार त्याच्यामध्ये.
ओके, पण जी सुरुवात आहे ती पाचशे पासून आहे, बरोबर ना? तर आता आपण जी सुरुवात करूया पाचशे पासून, जे काय काय मकर आम्हाला दाखवा,
हो, या इकडे
बघूया आपण. जसं की पाचशे पासून ही मकरची सुरुवात होते आणि त्यामध्ये कोणकोणते हे मटेरियल यूज झाले ते बघूया आपण.
हे बा,
ओके,
हे बायो पॅक येणार, बायो पॅक येणार आणि फॉर्म येणार.
हां,
हे पूर्ण फोल्डिंग आहे वाला लोड सगळं आहे तुम्हाला.
ओके, बाजूला लोड आहेत, तुम्ही डायरेक्ट नंतर ठेवू शकता गणपती बाप्पांच्या उत्सवानंतर.
हा,
आणि हा पाचशे पासून सुरुवात होते. तर हा पूर्ण मटेरियल कशापासून?
बायोपॅक मध्ये ना, बायोपॅक बायोपॅक मटेरियल शीट आहे, ती शीट बिन बनवली आहे.
बाय ते शीटपासून बनवलेलं आहे.
हा, एकदम कडक येणार, thermocol नाही, बायोपॅक आहे पूर्ण.
Okay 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 ओके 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 हां, छान आहे. मग हे सर्व आपल्याला हे सर्व पाचशे मध्ये बघायला मिळतात सर्व.
पाचशे पासून स्टार्ट होतं. हो, बघू शकता किती रेंज आहे त्याचे. सर्व सूर्य याच्यामध्ये मिरर येणार, हे सूर्य पुरं स्पंज मध्ये येणार.
ओके, सर्व पाचशेच्या रेंजमध्ये ना.
हे बघा,
मस्त. तसं तुम्ही बघता ना की प्रत्येक मकरचं जे मागचं बॅकग्राऊंड आहे ते प्रत्येक वेगवेगळं आहे सर्व, डिफरंट डिफरंट आहे ना सर्व.
डिफरंट डिफरंट येणार, वेगवेगळ्या टाईपचे, तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे माल असेल.
हां हां, हा मिरर आहे, बरोबर.
जसं की बघू शकता सूर्य आहे, हे बघा मिरर आहे, हे ओव्हल आहे, हे गोल मध्ये येणार, तसं परत मोर मध्ये आहे.
ओके, गोलमध्ये, हे मोरमध्ये मस्त लागेल. हे ज्यांच्याकडे दीड दिवसाचे बाप्पा आहेत त्यांच्यासाठी तर मस्तच आहे ना एकदम.
मस्त आयटम आहे सर. आणि फोल्डिंग आहे सर, एकदम कॉम्पॅक्ट पॅकिंग फोल्डिंग मध्ये येणार त्याच्यामध्ये,
ओके ओके. आणि सर्व मटेरियल सेम तेच आहे, बरोबर ना?
सेम सेम मटेरियल मध्ये आहे.
सेम मटेरियलमध्ये बनवलेलं आहे. तर
आपण त्याच्यामध्ये तीन चार टाईपचे वेगवेगळे मटेरियल मध्ये बनवलं. आता तुम्ही फॉर्म मध्ये बघितलं, आता त्याच्यामध्ये पुट्टा पण येणार, पुट्ट्यानंतर बायोपॅक शीट येणार, परत ते वेगळ्या टाईपचे एमडीएफ मध्ये एमडीएफ मध्ये पण भेटेल तुम्हाला.
हां हां, ओके, एम डी एफ येणार. बरं, ह्याच्या मागे पण ते पाचशेवालेच आहेत का?
हो, नाही ते मागे सातशे सातशे ते फ्रेम मध्ये येणार,
बघूया आपण ते जरा. हो, हे सर आपली पाचशेची रेंज आहे पूर्ण बघतो आपण ती. आणि इकडे आपण ते बघतो त्या सर हे किती?
पाच साडेसातशे सहाशे याप्रमाणे येणार.
ओके, सहाशे, साडेसहाशे, सातशे अशी रेंज आहे.
पुन्हा रेंज आहे सहाशे पासून पुट्ट्यामध्ये आहे.
हां, तर एक सर हे मटेरियल वेगळं आहे.
हे पुट्ट्यामध्ये बघू शकतो, कोरगेटेड पुट्टा आहे, तर कोरगेटेड त्याच्यात बघ हे फोटो फ्रेमची फ्रेम वापरली आपण.
Okay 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 ओके, ही फ्रेम आहे आणि हा पुट्टा आहे बॅकग्राऊंडला बघू शकता. आणि ह्याच्यात देखील मस्त ना ओम आणि हे बॅकग्राऊंड झालं
आणि हे बघ, ओम आहे, हे जसं हे शंकर भगवान डमरू त्रिशूल येतो, सूर्य भगवान ओम आहे ना, हे शंकरची पिंड आहे, कोणाची शंकरची थीम असते त्याप्रमाणे थीम प्रमाणे आपण रेडीमेड ठेवलं की आपला बाप्पा कुठच्या टाईपचे आहेत, कुठच्या याचे आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्या थीमवर तुम्हाला बनवून भेटणार त्या हिशोबाने.
मस्त आहे. हां, बरोबर बरोबर बरोबर. हां, ओके ओके. तुम्ही जर इकडे आलात ना, तुमच्या यावर्षी जे बाप्पा जे तुमचे जे ठरलेले आहेत, समजा तुम्हाला यावर्षी युनिक असा बाप्पा घ्यायचा, त्यांच्यासाठी तुम्ही ते मकर सिलेक्ट करून घेऊ शकता. छान छान ना.
जसं बघतो आपण हा लक्ष्मी देवचा अवतार हत्ती आहे, एक बाप्पाजी उंदीर मामा आहे.
हे बघा, हे मस्त आहे ना, मस्त. आणि मग गणपती बाप्पा मोरया मेसेज आहे, मस्त सुंदर. हे आपण बघितलं पाचशे, सहाशे, साडेसातशे, सातशेच्या रेंजमधले आहेत.
साईज डिपेंड, तुम्ही कुठची साईज आहे त्याच्या डिपेंड आहे. भाई सर त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, बाजार बाराशे सब गेल तसं त्याप्रमाणे.
ओके ओके. एक विचार होता जसं की आपल्याकडे मकर आहेत आणि त्यामध्ये ही लाईट आहे जसे लाईट, तर आपल्याला समजा लाईट आणि दोन्ही एकत्र मिळणार ना,
हो, हे लाईट वाली वेगळी आयटम्स आहे ना, हे सनपॅक मध्ये बनवलेलं आहे. हो हो, त्याच्याबरोबर इनबिल्ट येणार, इनबिल्ट लाईट त्याच्याबरोबर येणार, सोबती त्याच्याबरोबर तुम्हाला जाऊन फक्त फिट करायचं आणि लावायचे.
त्यावरच आहे. हां हां,
आणि एकदम फिटिंग एकदम सोपं आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही, एकदम सोपं एकदम येणार.
ओके ओके. एक मस्त आहे ना, मस्त छान आहे बघा, फोल्डेबल आहे आणि यातनं लाईट वगैरे आपलं फिट असणार, जाऊन आपण डायरेक्ट ठेवलं आणि बाप्पा बसवले.
हे बघा बाबा बसवली, हे सनपॅक मध्ये बनवलेले आहे, मटेरियल सनपॅक येणार याच्यामध्ये.
छान आहे. हां का, ओके. म्हणजे सनबोर्ड आपण काय बोलतो, सनबोर्ड ना?
सनबोर्ड, तो सनबोर्ड, हा सनबोर्ड मध्ये बनवलेले आहे.
ओके ओके. सनबोर्ड त्यामुळे क्वालिटी एकदम एकदम मस्त ना.
हो, एकदम टुक टेकाव आयटम आहे आणि आपले काही लाईट पण दिसत आणि लय वजनला पण एकदम हे लाईट येणार, हेवी नसतं, मग त्यामुळे तुम्हाला कॅरी करायचं ते बरं पडणार.
हां, लाईट आहे एकदम, बरोबर बरोबर. तर आता आपला व्हिडिओ डि फुल डिटेलमध्ये होतोय. तर जसं की आपलं आपण खालचे हे बघूया, हे थोडं मला वेगळं वाटलं की फ्रेम आहे, त्याच्यानंतर हा फुट्ट्यामध्ये आहेत ना हे मकर.
हा हो बरोबर, पुन्हा फ्रेम आणि याच्यामध्ये येणार.
हां, आणि थोडी साईज मोठी आहे.
एम डी एफ आहे, खाली म्हणजे बेस आम्ही एम डी एफच्या टाकले आहे, एम डी एफ
एम डी एफ आहे हा, एम डी एफचा आहे का? ओके. आणि साईज पण थोडी मोठी वाटते ना.
मोठी साईज आहे, चोवीस तीस ही साईज येणार.
ओके ओके
याच्यावर तुम्हाला दोन फूटचे बाप्पा बसतात,
ओके. मग आता हे आपल्याकडे कितीपासून स्टार्ट होतील हे मकर?
हे बाराशे पासून पुढे येणार तुम्हाला, कमी कमी स्टार्टिंग बारा दोन फूटच्या वरती गेलं तर बाराशे पुढे येणार सर.
ओके, बाराशे पासून, बाराशे पासून सुरुवात आहे. बघूया, चला हे एक एक करून बघूया मकर. सेम आहे एम डी एफचं खाली तुम्ही हा बघू शकता प्लायवूड आहे ते, आणि हे मागे फुट्ट्याचं आहे, बरोबर ना?
हा बरोबर,
छान आहे डिझाईन वगैरे मस्त बघायला मिळते. श्री आहे, सूर्याचं तेज पाहायला मिळत आहे.
छान आहे.
हे जसं बघू शकता त्याचं राम मंदिर, हे बघा, हे महाराजाचे राजमुद्रा आहे,
हा, इथे राम मंदिर आहे, राजमुद्रा आहे इथे, मस्त आहे ना.
हे तुतारीवाले महाराज पुढे
एखाद्या जे यावर्षी गणपती त्या थीम मध्ये असेल त्याप्रमाणे घेऊ शकतो ना विकत.
थीम असेल मी त्या थीम प्रमाणे तुम्हाला तुम्हाला प्रत्येकाला चॉईस वेगळी मिळणार तुम्हाला.
हां, जय श्रीराम आहे. तर संपूर्ण हे आहे ते दीड ते दोन फुटाचे बाप्पा आहे, तुम्ही आरामात बसू शकता.
दोन फुटचे बापा साठी आहे.
मस्तच आहे. तर आता आपण तसे दीड ते दोन फुटाचे हे पाहिल्यानंतर मखर पुढची आपल्याला जी प्राइस आणि साईज कुठल्या प्रकारची असणार आहे, म्हणजे हां बाराशे नंतर
हा, याच्यानंतर याच्यानंतर नंतर तुम्ही दोन फूट मध्ये हे राहणार फॅन्सी आयटम मध्ये आपण फॅन्सी येणार.
बघूया हेवी रेंज, ओके.
याच्यापेक्षा तुम्ही हेवी रेंज आहे ना, हे पंचवीस तीन हजार रुपये ना सनपॅक मध्ये दाखवलं तुम्हाला, सनपॅक मध्ये सर्व आयटम्स येणार एकदम.
हां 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 पण ही मस्त आणि क्वालिटी भारी वाटते ना जरा.
बापा दोन फूटच बसणार याच्यामध्ये, दीड ते दोन फूट पण सुटसुटीत वाटतो.
ओके, दोन फुटाचे पण खुलून दिसणार एकदम.
हो, आणि लाईट सगळं इनबिल्ट लाईट आहे ना, त्यामुळे चांगला वाटणार ते आयटम.
हां हां बरोबर बरोबर. हे बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला लाईट दिसणार आणि थोडं थ्री डी लुक पण वाटतंय, मस्त.
पूर्ण थ्री डी आहे त्याच्यामध्ये,
हां, आणि याच्यात तुम्ही या इकडे तर इकडे ना किंमत लावलेली आहे, हे बघा तुम्हाला दिसत पण असतील तर मी काय सांगत नाही, पण तुम्ही जसा मकर असेल तशी त्याची प्राईस असणार आहे ना.
बरोबर.
तर जसं आता हा मकर मागे हा राऊंडेडमध्ये सर्कलमध्ये हा एक छान दिसतोय ओव्हलमध्ये ना.
हो, ओव्हल मध्ये येणार, ओव्हल शेप मध्ये आहे.
हां, हो मस्त.
हा मुकुट शेप येणार,
हा एक मला आवडला, भारी आहे मकर. ह्याच्यामध्ये लाईट पण म्हणजे तीन तीन लाईट प्रकार आहे, कॉम्बिनेशन मस्त दिलेलं आहे तिचा, मस्त केलं आहे.
कॉम्बिनेशन लाईट कलर कॉम्बिनेशन दिले आहे त्याच्यामध्ये लाईटीचं.
आपल्याला ही लाईट जी आहे ती आपण
जीबी आर जी बी आहे, आर जी बी लाईट केलेली येते ती येते, ते इनबिट केलेली आहे.
हां हां आणि आपल्याला ते प्लग करायचं आहे.
बस फिटिंग मिटिंग केलं तुम्ही जाऊन त्या पिन मध्ये लावायच्या त्याच्यामध्ये.
ओके, ते झालं का?
हो,
हे बघा, तर स्क्वेअरमध्ये आणखीन एक बघतोय, हे बघा छान आहे. सर हे हे पण मागे प्लायवूड आहे का काय आहे?
नाही सनपॅक मला सनबोर्ड सनबोर्ड आहे, सनबोर्ड आहे एकदम वेजनला पण लाईट असतो सनबोर्ड आणि दिसायला टिकाव असतो ते.
सनबोर्ड आहे, सनबोर्ड आहे मागे. ओके, बघा. हां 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 ओके, हा सनबोर्ड आहे आणि त्यामध्ये आपला संपूर्ण आहे ह्याच्या वर बघतोय अडीच हजार तीन हजारामध्ये हे सर्व मकर आहे. हे बघा छान आहे. सर हे पुढचे मकर बघूया.
हे बघ, हे त्याच्याविषयी आहे, हे फॉर्म मध्ये बनवलेलं आपण.
ओके,
ह्याच्यामध्ये तुम्हाला अडीच फूटची मूर्ती, सव्वा दोन अडीच फूटची मूर्ती, दोन सव्वा दोन फूटची मूर्ती बसेल याच्यामध्ये, फॉर्म मध्ये आहे.
हां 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 हा हे पूर्ण मटेरियल फोममध्ये आहे. हे बघा छान आहे, हे बघा तुम्ही बघू शकता,
पण ह्याच्यावर सुद्धा इनबिल्ट लाईट येणार तुम्हाला, प्रत्येकामध्ये लाईट येणार याच्यामध्ये. हो, लाईट ग्राहकाला कसं आहे, एकदम रेडीमेड करून दिलेलं आहे, तुम्ही जावा घरी डायरेक्ट फिट करा, बापाला बसवा तुम्ही.
प्रत्येकामध्ये लाईट आहे ना आपल्याला. ओके, बरोबर बरोबर. मी आता साधारण बघितलं की जसं की आपले जे पाचशे आणि बाराशेच्या रेंज नंतर आहे त्यामध्ये लाईट आपल्याला मिळते संपूर्ण त्यामध्ये, आणि हजार आणि बाराशे आणि पाचशेचे पण काय मस्त छान आहे एकदम, स्वतः लाईट लावू शकतात, ते करू शकता घरी गेल्यानंतर कोणी पण आहे ना.
हो हो, ते तुमच्यावर डिपेंड आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आठशे हजार घेतलं तर लाईट पण येतात त्याच्यामध्ये.
हां
दुसरे आहे ना आयटम, त्याच्यामध्ये आठशे हजार लाईट पण येतात याच्यामध्ये.
हां करू शकतो आपण, पण ज्यांना खास करायचे करू शकतात त्यामध्ये.
हो,
हे बघा एक मकर मस्त वाटतं एकदम, भारी वाटतं, छान आहे.
हे बघ, त्यापेक्षा मोठा घेतलं तर हे साईज आहे मग
हे बघा लंबोदर आहे, त्यानंतर ही तुळजापूरची आई भवानी, हे बघा, आणि त्यात मस्त नाव पण लिहिलं आई वगैरे, छान आहे.
आई भवानी येणार,
हे मकर म्हणजे मला असं वाटतात की तीन फुटाचे बापा आहेत, आरामात बसतील, आरामात बसतील ना, छान आहे बघा.
अडीच तीन फूट बसतात त्याच्यामध्ये. हो, सूर्य
सर हे पहिलं मटेरियल काय असणार आपलं सर्व?
सेम मटेरियल ना, बोला मी तुम्हाला.
हा हा फोम आहे पुरा, हा फोम आहे ना?
पुरा फोम येणार आणि ह्याच्यामध्ये बारा पॅक येणार.
ओके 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 फोम आहे पण त्यात फ्रेम मस्त वाटते ती.
फ्रेम हा डबल लाईट आहे त्याच्यामध्ये.
हां, आणि लाईट पण मस्त वाटते ती. तुळजापूरचा आई भवानी बघूया आपण जरा थोडी.
हा, ह्याच्यामध्ये तीन साईज भेटेल.
हो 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 छान आहे सर.
आई भवानीमध्ये तीन साईज आहे ना तुम्हाला, स्मॉल, मिडियम, बिग असं एबीसी असे साईज येतं ते.
तीन साईज आहे. ओके, तीन साईज आहे त्यामध्ये. तर आता ही आपली ही मिडियम साईज आहे, ही मिडियम साईज आहे बरोबर ना?
हे मिडियम साईज आहे.
बघा, पुढे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
राज्याभिषेकच्या एक डमरीमध्ये बसवलेलं आहे मोठं.
हां, राज्याभिषेकांचं त्यामध्ये दिलेलं आहे. हां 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 हे पण नेचर आहे बघा, म्हणजे आपलं एक जंगलाचं रूप स्वरूप बघतो ना आपण, ते पाहायला मिळतं बघा.
हा नॅचरल पाहिजे, नॅचरल ठेवलेलं आहे.
हरिण आहेत आणि मस्त हा पूर्ण फोममध्ये आहे आणि आर्टिफिशियल सर्व ती पानं वगैरे लावलेली आहेत. आणि बघा हे मस्त.
हे बघा शंभोज आहे, शंकर भगवान. याच्यामध्ये कसं वॉटरफॉल्स आहे, याच्यामध्ये पाणी पण बाहेर येतात.
हे बघा. ओके ओके ओके, हे इथून ना?
हा, याच्यातून पाणी बाहेर येणार. हे वॉटरफॉल्स दिलेले आहेत त्याचे.
ओके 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 छान वाटतंय ना हे मग पूर्ण. सर वरती आपण बघितलं अष्टविनायक आहे, त्याच्यानंतर हां ते खूप मस्त वाटतंय ते पूर्ण पाहायला मिळतं.
ती बघा तीन फूटची साईज झाली, तीन साडेतीन फूटची साईज आहे त्याच्यामध्ये. अष्टविनायक लावलं त्याच्यामध्ये, पुढे शंभू आहे, फ्रेमवाले आहे,
हां हां त्यात तीन फुटाच्या बाबा तुम्ही आरामात बसू शकता.
आराम आरामशीर बसतात सर.
हे मकर सर्व फोममध्ये आहेत, ते पुट्ट्याने बनवले सर.
नाही, हे पुठ्ठ्यामध्ये बनवलं, पुठ्ठा आणि याच्यामध्ये बनवलं स्मॉल सर.
ओके
तीन मिक्स आहे आणि eco friendly, totally eco friendly येणार.
okay sir, eco फ्रेंडलीच आहे ते ॲक्च्युली.
हा, पुठ्ठा आणि स्पॉन्जच्या दोन्ही आयटम्स.
हां हां
याला लोड सगळं येणार
ओके, त्याची किंमत पण तशीच आहे. तुम्ही या इकडे.
सर. वेगवेगळी बघा, चार साडेचार पाच सहा हजार साईज आणि येणार त्याच्यामध्ये.
हां, जशी क्वालिटी आहे ना, म्हणजे तुम्ही बघाल ना मग साईजप्रमाणे मकरची प्राईस बघायला मिळेल. ओके सर, हे यावर्षी नवीन आले काय? किती हा घुमटा काय यावर्षी काय दिसतोय?
हो, या हे आपण फ्रेम मध्ये दिलं, हे हाफ राऊंड बनवलंय, फ्रेम मध्ये बनवलंय.
हां ओके,
टोटल याच्यामध्ये सनपॅक आणि डिझाईन लावलं आणि टोटल चमकी इम्पोर्टेड वापरली आहे.
हे बघा, हे झूम करून झूम करून दाखवतो.
चार लाईट लाईट आहेत,
एक असा महल असं काहीतरी एक लुक छान वाटतं ना एकदम.
मल टाईप मल. हा,
आणि त्याच्यावरती बघू शकता माऊली, हे बघा, आणि शंकराची पिंडी आहे, असं संपूर्ण हे पाहायला मिळत आहेत.
ते तीन साडेतीन फूटसाठी आहे.
हां, हे सर तीन साडेतीन फुटाचे आहेत. आणि सर बोलले की तीन साईजमध्ये यांच्याकडे आहेत, तर ते आहेत ना सर्व, सुख करता दुःख हरता, बरोबर.
हा, तीन साईज
सर तिकडे तर ते अष्टविनायक आपण जे बघितलं ते पाण्यात, ते बघूया जरा.
त्याच्यामध्ये दोन साईज त्याच्या हे बघ आपण.
हा ओके, चालू पण आहे ते.
हो,
ओके, हे आपलं बघायला मिळेल बघा, चालू केलेलं आहे त्यांनी. हो, हे बघा छान आहे हे बघा.
हे बघा सेम तसं बघितलं ते समोर सेम आहे ना, तुम्हाला वॉटरफॉल सगळं येणार ह्याच्या बरोबर तुम्हाला येणार सगळं.
हां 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 दोन बाजूला हत्ती आहेत आणि तो पाणी येत आहे भारी.
हा,
आणि तुम्हाला जर काय वाटलं वेगळी लाईट, त्यात लाईट पण करू शकतो ना.
करू शकतात, पण ह्याच्या एवढी पुष्कळ होतं बरोबर एकदम त्यांना.
मग जवळून पण दाखवतो, मस्त ओम आहे आणि अष्टविनायकची पूर्ण थीम पाहायला मिळते. हो छान आहे. त्याच्यामध्ये मा-, आपण मागे जे ते पाहिलं ती थीम त्याला वेगळी होती, शंभूची थीम आहे.
ती वेळ ती शंभूची थीम आहे, शंकर भगवानाची थीम आहे. हे अष्टमी गणपती बाप्पाची याच्यामध्ये येणार.
ओके, ही अष्टविनायकची आहे. ओके ओके आणि गेल्या वर्षी ना खूपसे आपले गणेश भक्त हे घेऊन गेले होते ना, बरोबर बरोबर.
हा, पुष्कळ गेलं आणि चांगली वस्तू झालं एकदम चाललेलं.
आणि ते ऍक्च्युली त्यांनी इथूनच घेतलं होतं.
हो, आणि फोल्डिंग आहे पूर्ण. हा, बॉक्स पॅकिंग फोल्डिंग येते त्याच्यात.
फोल्डेबल आहे ना पूर्ण?
बाहेर गावी बी घेऊन जायचं त्यांना बी काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
हां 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 ओके ओके सर हा एक लुक वेगळाच दिसतोय.
हा पुठ्ठा म्हणून पेपर स्टेशन म्हणून पेपरमध्ये
ओके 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 मस्त वाटतंय. आणि सर्व आहेत आरामात काढू शकतो आपण, फोल्डेबल आहे सर्व.
पूर्ण एक आराम फोल्डिंग आहे पूर्ण आहे बघ, पूर्ण पूर्ण फोल्डिंग आहे पूर्ण.
हे बघा.
हे बघ, हे घ्या, त्याच्या मागे पुढे फ्लेक्सिबल करू शकतात.
ओके, ही गादी वगैरे तुम्ही आराम हलवू शकता, पाय तशी ठेवू शकता. हे बघा, हां, याच्यामध्ये हा स्पंजमध्ये पूर्ण बनवलेला आहे.
हे स्पंज मध्ये बनवलेलं आहे. हा
बघा, हो हा बघा सर, भारी वाटतो ओमचा.
हो, हे पूर्ण सिंहासन दाखवलं आहे, राजगादी बरोबर दाखवलं आहे.
हा ओके, तुम्ही झूम फक्त झूम करून दाखवतो त्यांना.
हा,
हो, काय सांगायला मग ह्याच्याबद्दल? ती बाजूला फुलं वगैरे लावलेली आहे आणि गादीवरती म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर काम केलेलं आहे, हा वर्क केलेलं आहे एवढं.
फुलं लावली नैसर्गिक करण्यासाठी वर्क केले आहे एकदम.
आणि किंमत पण एकदम मस्त आहे का, तुम्हाला दिसत असेल एवढी किंमत आणि दिवसात हे भारी दिसतंय मला, छान येत आहे. सर आपण तिकडचे मकर बघूया जरा आता ह्या साईडला. आपण जे तिकडे मकर पाहिले तर हे ते मकर वेगळे आहेत.
त्याच्यामध्ये वेगळ्या टाईपचे पण लहान साईज मध्ये दाखवलं. जे आपण बघितलं आता मग ते मोठी साईज दाखवलं तुम्हाला, ए आणि बी, बी आणि सी दाखवलं, हे सर्व ए साईज येणार.
हां, ती मोठी साईज हां, हे साईज आहे ना,
याच्यावर तुम्हाला अठरा वीस चोवीस दोन फूट पर्यंत मूर्ती बसता याच्यामध्ये.
बरं.
हे बघ,
मस्त मोरपंख आहे आणि त्याला छान काम केलं आहे. मागे एलईडी लाईट पण आहे त्यावर.
लाईट दिलेली आहे, त्याचा माऊली आहे
हे बघा माऊली, मस्त थ्री डी लुक आहे. आणि हा पूर्ण हा तुम्हाला मकर पाहायला मिळतोय.
पूर्ण.
आणि हे मासे दोन साईडला दोन, जे माऊलीच्या कानात असतात ना ते तुम्हाला पाहायला मिळतात.
हे एकदम देणार. हो, हे बघ रुपये, हे बाराशे रुपये येणार.
हा पण मस्त वाटतोय. तर याची प्राइस मला काय बोलता?
त्यापासून हो बाराशे रुपये मोठी साईज येणार तुम्हाला.
हो हो, हा मला एक भारी आवडला. मग तुम्ही पण येऊन घेऊ शकता. हे बघा, हा बाराशेला मकर आहे आणि त्या आतमध्ये एलईडी लाईट आहे आणि हा, आणि लावल्यानंतर हा थ्री डी लुक येणार आहे.
हो, लाईट आहे पूर्ण.
बाराशेला मस्तच आहे. हे बघा, या पुढे पुढे जाऊया.
हे सर ते सर ते रेंजमध्ये येणार.
हा हे बघा, हा एकदंत आहे. त्याच्यानंतर इकडे जे आपण बघतोय ओंकार स्वरूप,
हे बघ, मग हे जुना दाखवलाय, जुना टाईप आहे.
हा झुला आहे ना पूर्ण.
हा,
ओके ओके ओके, बाजूला हत्ती आहेत दोन,
हे बघ, एकदम दाखवलं याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये एक दंत आहे. ह्याची प्राइस पण मस्त आहे, दोन हजारामध्ये तुम्हाला हा पूर्ण ओंकार स्वरूप पाहायला मिळतंय. आणि मस्त असं भव्य असं तुम्हाला हे मकर प्रदर्शन पाहायला मिळतंय. आतापर्यंत सर आपण जे मकर पाहिले तर आत्ता जे मकर बघतोय ते जरा थोडे वेगळे वाटतात, जसं की हे
हम्म. हे आता जे दाखव, ही आता एमडीएफ मध्ये येणार, लाकडामध्ये येणार.
एम डी एफ मध्ये आणि यात खांबे वगैरे आहेत.
खांबे आहे, लाकडा सर्व त्याचे लाकूड बनणार आहे. तुम्ही फोल्डिंग आहे आणि दोन तीन वर्ष वापरू शकता ते.
हां, वापरू शकतो. हे बघा, लाईट दिलेली आहे.
प्रत्येक मध्ये तुम्हाला लाईट दिलेली आहे.
ओके
ते झुंबर सकट येणार.
ओके, तिकडे झुंबरचं आहे आणि तिकडे स्वस्तिकचं आहे. लुक हा मस्त मंदिराचा एकदम कळसारखा वाटतो मंदिर लुक असा छान आहे बघा. तिकडे एक महाराजांची तुम्ही बोलता रे राजमुद्रा, राजमुद्रा आहे.
राजमुद्रा आहे.
मस्त मोठमोठे आहेत मकर सर्व. सर एम डी एफ मध्ये बोलता तुम्ही हे सर्व, हे त्याची प्राइस आपल्याला कमीत कमी कितीपासून सुरुवात आहे?
हो, कमीत कमी त्याच्यामध्ये चार हजार पाचशे पासून येणार. चार चार हे बघ, पूर्ण फोल्डिंग येणार.
स्टार्ट आहे ना?
हे टोटली तुम्ही गेलं असं बघ फोल्डिंग आणि लाकडामध्ये ना, हे बघ
हां हां ओके, हा बघा, म्हणजे आरामात दीड दोन पुढे बाबा वेट घेणार, वेट आरामात घेतील असं.
दोन वर्ष वापरू शकता तुम्ही. हा,
छान आहे.
पूर्ण फोल्डिंग साईज याच्यामध्ये येणार तुम्हाला.
ओके ओके, हो तिकडे पण एक झुलाच आहे.
छान आहे.
पूर्ण झुल्याची थीम दिली आहे.
हां हां हां
बापा असं वाटतं की बापा झुल्यावर हे करतात आहे.
बसलेलं आहे, मस्त वाटतं एकदम.
हा, मस्त वाटणार एकदम त्याप्रमाणे.
हा पण एक लुक मस्त वाटतोय. आणि जो हा जो पाट आहे तर मला तर वाटत नाही की पाट घ्यायची गरज आहे, त्यावर बाप्पा बसू शकतो का?
हा, नाही, डायरेक्ट बापा ह्याच्यात बसू शकता तुम्ही.
एवढं मस्त वाटतं कॉम्बिनेशन.
हा, आणि एम डी एफ आहे ना.
हां, एम डी बसल्यामुळे खूप छान आहे. आणि आज सरांचा सेटअप मोस्ट ऑफ झालेला आहे, खूपसा बाकी आहे अजून, तरी आपण लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
नाही, आणखी बाकी नाही.
तर दादा आता आपला हे हे प्रदर्शन आहे, हे आता किती वाजता सुरू होणार सकाळी ते संध्याकाळी किती वाजता?
सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ पर्यंत आहे.
हां,
प्रत्येक दिवशी चालू आहे, बंद कधी नसतो. सव्वीस ऑगस्ट पण चालू आहे आपला आहे.
सव्वीस ऑगस्ट पण चालू आहे ना? बरोबर. आणि मला आणखीन जाणून घ्यायचं आहे की जर आता इकडे जर मी ॲड्रेस सांगितलेला आहे तर कोणाला इकडे यायचं आहे तर काय सांगाल ॲड्रेस इथला?
हो, लालबाग चिवडा गल्ली, महालक्ष्मी चिवडा समोर, न्यू हनुमान मंगल कार्यालय.
हां, ओके. आणि इकडे आतमध्ये आपले प्रदर्शन भरलं आहे ना?
हो, पूर्ण हॉल आहे, हॉलमध्ये पूर्ण लावलंय, सर्व वस्तू लावलं एक रूफ खाली, समोर सर्व वस्तू मिळणार तुम्हाला.
हां हां, बरोबर बरोबर. तर आता समजा इकडे जर आल्यानंतर गेल्या वर्षी आपण व्हिडिओ बनवला होता की खूप जणांचे नंतर असे कमेंट येतात, कारण का अगदी गणेश स्त्रीच्या गणेश चतुर्थी येते तर एकदम शेवट शेवटला सर्वजण येतात आणि मकरची प्राइस ही आपली किंमत एकदम वाढून जाते अशी, तर त्यांना खूप लवकरात लवकर येणं गरजेचं आहे ना?
बरोबर. कसं असतं त्यामुळे लोकल आहे तुम्ही, तर तुम्हाला आता सर्व व्हरायटी बघायला मिळते. प्राइस पेक्षा तुम्हाला मेन व्हरायटी बघायला मिळत.
हां हां,
आता सर्व वस्तू आणि आता काय फ्री असल्यामुळे व्यवस्थित बघायला मिळत तुम्हाला.
ओके.
लास्ट मुमेंट आलं की गर्दी असते.
आणि आपला जो पूर्ण जो हे असतं ते ते पण संपून जातं मोस्ट ऑफ, कमी होतात.
हो, वस्तू कमी कमी होतात, कमी तर रिपीट होत नाही ते.
बरोबर बरोबर. आणि मग खूप म्हणजे हे थोडं जास्त किंमत सांगितली. ॲक्च्युली कसं एक लास्ट लास्टला
कसं लास्ट जसं डिमांड असतो त्याप्रमाणे असतो, त्यामुळे थोडं रेट फ्लक्च्युएट होतं.
वाढते ना ऑटोमॅटिक.
पण आमच्याकडे तसं होत नाही.
हां हां, शेवट पण तीच राहणार ना?
जी पहिल्या दिवशी किंमत आहे ती शेवट पण सेम किंमत राहणार, ती सेम किंमत राहणार.
हां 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 हां,
हे तुम्ही बघू शकता, युट्यूबवर बघू शकता, फोटो बघू शकता, जी प्राइस आहे ती लास्ट पर्यंत सेम प्राइस अगर असेल तर ती सेम प्राइस राहणार.
तीच राहणार ना?
तर संपल्यानंतर काय करू शकत नाही, नाही मिळणार.
ओके, सेम. संपतो स्टॉक जर नसेल तर मग मिळणार नाही, तर मिळणार नाही. तर मित्रांनो लवकरात लवकर भेट द्या.
या,
तर सर तुम्ही खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
thank you sir.
तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण हे भव्य मकर प्रदर्शन संपूर्ण पाहिलं. खूप मोठं असं हे मकर प्रदर्शन आहे. नक्की भेट द्या इकडे लालबागमधील सहेली एंटरप्राइजमध्ये. खूप डिटेलमध्ये आजचा हा व्हिडिओ पूर्ण बनवला आहे. मकरची प्राईस जर तुम्ही बोलला तर पाचशे रुपयापासून सुरुवात होते आणि नंतर मग जसं मकरमध्ये क्वालिटी असेल आणि जसं साईज असेल त्यापर्यंत बाराशे, मग तीन हजार, दोन हजार, अडीच हजार आणि खूप सारे मस्त व्हरायटी याविषयी आलेल्या आहे डिझाईनमध्ये संपूर्ण. आणि वेगवेगळ्या एम डी एफमध्ये आहे, तुमचं रबरमध्ये आहे, फोममध्ये आहे, प्लायवूडमध्ये आहे, संपूर्ण असं पुट्ट्यामध्ये बनवलेलं आहे. खूप सारे असे मकर, इको फ्रेंडली मकर तुम्हाला ह्या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळेल. तर लवकर लवकर भेट द्या. आजच्या व्हिडिओ संपूर्ण ही डिटेल तुम्हाला दिली आहे. तुमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, ॲड्रेस असणार आहे. नक्की जर तुम्हाला ॲड्रेस वगैरे जर विचारत असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर आता इथंच थांबूया. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला विचारायचं काही विचारू शकता. भेटूया अशा काही नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.